नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जुळे सोलापूर येथे रोप फाउंडेशन सोलापूर आयोजित रोप सांस्कृतिक महोत्सव 2024 या महोत्सव अंतर्गत गोविंदश्री मंगल कार्यालय येथे स्केटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा सकाळी 7 वाजता सुरू करण्यात आली, परंतु या स्पर्धेला पहाटे 6 वाजल्यापासूनच बालगोपालांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत होता. या स्केटिंग स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रारंभी आयोजक प्रशांत बाबर यांनी पाहुण्यांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी मुसा अत्तार, ऋषिकेश शिंदे, रियाज निगेहबान, सचिन चलवदे, युनुस अत्तार, जिशान शेख, क्रीडा शिक्षक युसुफ पिरजादे, प्रताप यादव, रवी ओहळ पंढरपूर, सागर राठोड, संतोष धूत बार्शी, वासुदेव करमकोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. स्केटिंग स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या भागातून स्केटिंगपटू मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. बालगोपाळांचा या स्केटिंग स्पर्धेस विशेष प्रतिसाद मिळाला. ही स्केटिंग स्पर्धा विविध वयोगटात घेण्यात आली.